Nalasopara पश्चिमेच्याकडे चक्रधर नगर येथील बाप्पाचं स्वागत मोठ्या धूमधाम मध्ये करण्यात आला. यंदा मंडळाचे चौथे वर्ष असून बाप्पाचा आगमन सोहळ्यासाठी महाराष्ट्राची प्रसिद्ध लावणी कलाकार गौतमी पाटिल यांचा शो आयोजित करण्यात आला होता. यंदा कार्यक्रमासाठी परिसरामध्ये हजारो संख्येने नागरिकांची गर्दी होती. गल्लीत आयोजित केलेला कार्यक्रम हा बघण्यासाठी हौशी जीवाची पर्वा न करता धोकादायक ठिकाणी उभे होते. मात्र या सगळे आयोजकच्या काय म्हणणं होतं हे ऐकून घेऊया. Bureau report, news junction T V, Nalasopara.
आमच्या मंडळाचं नाव चक्रधर नगर मित्र मंडळ. आम्ही लोकांनी ठरवलं की ह्यावेळेला गणेश उत्सव मंडळ म्हणजे गणपतीचं आगमनच्या वेळेला आपण गौतमी पाटीलला बोलू. सगळ्यांनी डिस्कस केलं आणि त्याच्यामध्ये गौतमी पाटीलला बोलवण्याचा उद्देश फक्त हे होता, महाराष्ट्राची संस्कृती ती कुठे ना कुठे जपता आली पाहिजे, कुठे ना कुठे त्याकरता गौतमी पाटीलला आपण नालासोपाराला बोलवलं आणि बोलवल्यानंतरला इथे हजारोच्या संख्येमध्ये लोकांनी सहभाग घेतला आणि भरपूर चांगला कार्यक्रम चांगला झाला. कारण का हे पूर्ण माझ्या मंडळाने पूर्ण आणि पोलीस प्रशासनाचे फार फार आभार, त्यांनी एवढे चार पाच हजार संख्येमध्ये लोक आलेले तरी पण सगळ्यांनी एकदम चांगल्या पद्धतीने मॅनेज केलं, काहीच काय हे नाही. नगरपालिकेनेही मला परमिशन दिल्याबद्दल नगरपालिकेचेही आभार. आणि पॉलिटिकली मंडळामध्ये कोणी पॉलिटिकली काही विषय नाही, हर मंडळाचा हर सदस्य कुठला आहे, एका ह्या पार्टीचा आहे, तो तो पार्टीचा आहे, हे फक्त मंडळाच्या नावाखाली आम्ही कार्यक्रम घेतला. पूर्ण मंडळाने एकदम चांगल्या पद्धतीने नियोजन केलं, हर एकाने आपली आपली जबाबदारी घेतली आणि जबाबदारीला पूर्ण उभे राहून हा एवढा मोठा कार्यक्रम एकदम सक्सेसफुल पार केला.
अ, खरंच खूप छान वाटतंय. नालासोपाराची पब्लिक खूप छान आहे. महिला वर्ग यांचं तर खूप खूप प्रतिसाद आहे. मला अ, अभिमान आहे ह्या गोष्टीचा की आज गणपती बाप्पाचं आगमन आहे आणि आगमनाच्या बाबतीत आमचा कार्यक्रम ठेवल्याबद्दल मी सर्व आयोजकांचा मनापासून आभार मानते आणि गणेश उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. छान वाटतं प्रेक्षकांचं प्रेम बघून. मी सर्वात प्रथम काही जरी गोष्ट घडली तरी मी अ, म्हणजे माझ्यासोबत चांगली तर मी प्रेक्षक वर्गांनाच अ, मी पहिलं हे करते की त्यांच्यामुळं मी आज इथपर्यंत आहे, म्हणून प्रथम सर्वात प्रथम मी त्यांनाच मानते. मी आहे ते तुमच्यामुळे, म्हणून अ, धन्यवाद. Thank you, thank you. हे माझ्यासाठी नवीन नाहीये, हे सर्वांना माहिती आहे, म्हणून मी कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देत नाही. ऍक्च्युली माझं एकच आहे, आपलं काम भले मी भले, बाकी काही नाही. माझ्या पोरी आहेत माझ्यासोबत. Thank you. आणि प्रेक्षक वर्ग आहे माझ्यासोबत, म्हणून त्यांचं मनापासून आभार खरं तर.